भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्या पुढाकारानं तुर्भे येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरास DY Patil pharmacy महाविद्यालय व DY Patil रुग्णालय यांचं विशेष सहकार्य लाभले. शिबिरात जनरल मेडिसिन, त्वचेचं आजार, नेत्ररोग, कर्ण नाक घसा, स्त्रीरोग, बालरोग, हृदयरोग अशा विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून तात्काळ औषधे व वैद्यकीय मार्गदर्शन दिले. रामचंद्र घरत हे तुर्भे परिसरातील सामाजिक कामात नेहमीच सक्रिय असून नागरिकांच्या आरोग्यासाठी सातत्यानं उपयुक्त उपक्रम राबवतात. या उपक्रमातून त्यांची सामाजिक बांधिलकी पुन्हा अधोरेखित झाली. नागरिकांकडून शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. अनेकांनी तपासणी करवून घेतल्यानंतर समाधान व्यक्त करत सांगितले की आम्ही जेव्हा डॉक्टरकडे दुसरीकडे जातो तेव्हा तपासणीपासून औषधांपर्यंत मोठा खर्च येतो. इथे मात्र आम्हाला सगळ्या सुविधा मोफत मिळाल्या. यासाठी आम्ही रामचंद्र घरत यांचं मनापासून आभारी आहोत. अनेक नागरिकांनी या प्रकारची उपक्रम नियमितपणे होण्याची मागणीही केली. या शिबिरात माजी नगरसेविका विजया घरत यांचाही महत्त्वपूर्ण सहभाग होता. तसेच संकल्प पाटील, राज घरत व स्थानिक कार्यकर्त्यांनी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली.
भारतीय जनता पार्टी Navi Mumbai च्या वतीने तुर्भे विभागामध्ये आज आम्ही इथे मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याचा लाभ इथले सामान्य आणि छोटे लोक प्रकर्षाने घेत आहेत, याचा मला आनंद आहे. आयुष्यमान भारत असेल, त्यांची नेत्र चिकित्सा असेल, आरोग्याच्या अनेक गोष्टीचं इथे मोफत शिबिर आम्ही करतो आहे. कोणचे डोळ्यांचे ऑपरेशन्स असतील, त्यांना चष्मे असतील, अशा प्रकारची फ्री व्यवस्था करण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही करतो आहे. नेहमीच आम्ही अशा प्रकारचे कुठे ना कुठे शिबिर घेतो आहेत. पुढच्या रविवारी अजून एक शिबिर होणार आहे, त्याच्या पुढच्या रविवारी अजून एक शिबिर होणार आहे. प्रत्येक 7 दिवसांनी एक आरोग्य शिबिर घेऊन इथले तुर्भे विभागातील लोक आरोग्य कसे दायी राहतील हाच आमचा एक उद्देश आहे आणि त्या उद्देशापोटी आम्ही हे काम नेहमी करत असतो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आपण मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरामध्ये आपल्या सर्व DY पाटीलच्या डॉक्टर सगळे उपस्थित आहेत आणि त्या सर्व इथे आलेल्या महिला बोला, ज्येष्ठ नागरिक बोला, यांची तपासणी करत आहेत. त्या तपासणीमध्ये दिसून आले की सर्वांना खूप आनंद झाला आहे. आरोग्य आपला खूप मोलाचा वाटा आहे आणि त्या निमित्ताने आज इथे सर्व माझ्या कार्यकर्ता, सर्व जमलेल्या माझ्या भगिनींना मी धन्यवाद देते. आज या मोफत शिबिराचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा आणि छोट्या लहान मुलापासून तो मोठ्या जेंट्स नागरिकापर्यंत याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करते. धन्यवाद.
मला खूप छान वाटतं इथं आल्यापासून, कारण की मी ट्रीटमेंट वगैरे करते व्यवस्थित. आणि आमच्या विजयताई, आमच्या माजी नगरसेविका विजयताई घरत आणि माजी नगरसेवक रामचंद्र घरत त्यांच्यामुळे आम्ही हा लाभ घेतो आहे. आणि इकडे सगळे ट्रीटमेंट फ्रीमध्येच आहे. लोकांनी यावं, अजून लाभ घ्यावा, त्याच्यासाठी मी सगळ्यांना कॉन्टॅक्ट वगैरे पण केलेले आहेत. काही माझे फ्रेंड्स वगैरे पण येणार आहेत इथे.
भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष रामचंद्र घरत सर आणि माजी नगरसेविका विजयताई घरत यांच्या माध्यमातून तुर्भे गावामध्ये मोफत आरोग्य शिबिर हे आयोजित केलेले आहे. तर इथं बऱ्याच नागरिकांनी आणि बऱ्याच कार्यकर्त्यांनी इथं त्याचा लाभ घेत आहेत. मी स्वतःही माझं स्किन असू दे किंवा डोळे चेकअप असू दे, चेक केलेलं आहे आणि खूप छान प्रकारे इथले सगळे जे आहेत कार्यकर्ते असू दे किंवा इथले जे लोकल म्हणजे जे लोक आहेत, माणसं आहेत, त्यांनी सगळ्यांनी छान इथं लाभ घेत आहेत. भरपूर प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी इथं येऊन हा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आमचे लाडके घरत साहेब आणि ताई असल्यामुळे आम्हाला आमच्या विभागामध्ये बऱ्याचशा सुखसोयी सुविधा उपलब्ध करून देतात आणि त्यामुळं आम्हाला त्यांच्यापासून बराचसा फायदा होतो. आणि ही जे आता आरोग्य कॅम्प जो केला आहे त्यामुळे आम्हाला फायदा होतो आहे आणि ही चांगली गोष्ट आहे आणि असेच त्यांनी कार्य करीत राहावं, त्यासाठी पुढील आयुष्याला त्यांना शुभेच्छा देतो.